जय भीम, जय शिवराय. आपण पाहतो की मराठा समाजाच्या सर्वेक्षणाच्या कामामध्ये या ठिकाणी आपण पाहिले की महाराष्ट्रामध्ये नव्वद टक्के शिक्षक या ठिकाणी सर्वेक्षणाचं काम करत आहेत. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातल्या नव्वद टक्के शिक्षकांनी शाळा सोडून सर्वेक्षणाचं काम करायचं हे कितपत योग्य आहे? आपण पाहतो बारावीची दहावीची परीक्षा आता तोंडावरती आलेली आहे. सतरा तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत शिक्षक हे शाळेवरती नाही आहेत, म्हणजे त्यांची शाळा आता बंद असणार आहे. मग महाराष्ट्र सरकार खऱ्या अर्थानं झोपलंय की काय? महाराष्ट्रात आपण पाहतो की बेरोजगार युवक पडलेला असताना युवकांची संख्या किती पटी लाखाच्या वरती बेरोजगारांची संख्या पडली आणि महाराष्ट्र सरकार काय करतंय, इमर्जन्सी म्हणून या शाळेतल्या शिक्षकांना सर्वेक्षणाचं काम देतंय. मग हे बेरोजगार जे काय तरुण आहेत त्यांची एखादी टीम तयार करून त्यांनाही रोजगार मिळेल आणि सर्वेक्षणाचं कामही तयार होईल, असं काहीतरी नियोजन या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने केलं पाहिजे. या ठिकाणी एकतर मराठ्यांना आरक्षण या ठिकाणी सरकार देत नाहीये आणि दुसरं जर आपण पाहतोय तर जी नवीन पिढी शिकू पाहते, जी शाळेत येत आहेत मुलं, त्यांची या ठिकाणी शैक्षणिक बरबादी या ठिकाणी सरकार करत आहे. कुठेतरी हा विचार सरकारने केला पाहिजे आणि सर्वेक्षणाचं जे काय काम शिक्षणकड शिक्षकांकडे सोपवलेलं आहे ते त्वरित मागं घेऊन त्याच्यासाठी या ठिकाणी जे काही समाजामध्ये बेरोजगार युवक आहेत, शिक्षित आहेत, त्यांना त्या ठिकाणी तयार करून त्यांना त्या ठिकाणी त्याचं प्रशिक्षण देऊन त्यांना सर्वेक्षणाचं काम दिलं गेलं पाहिजे. या ठिकाणी मी मागणी या ठिकाणी समस्त युवकांच्या वतीनं या ठिकाणी सरकारकडे ही मागणी करत आहे.